1960चं दशक, उन्हाळा होता. आउटडोर काम करणारे रेल्वे कर्मचारी या उन्हामुळे त्रस्त झाले होते. उन्हामुळे आणि घामामुळे त्यांना स्किन इन्फेक्शन होत होतं. या सगळ्या त्रासावर एका माणसाने तयार केलं एक तेल, जे आज आपण एक साबण म्हणून वापरतो, तो म्हणजे Medimix. एका छोट्या स्वयंपाकघरातून सुरू झालेला हा प्रवास आज जगभरात 30हून अधिक देशांपर्यंत पोहोचलाय. चला तर मग जाणून घेऊया मेडिमिक्सच्या निर्मितीची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मगाशी म्हटलं तसं 1960च्या दशकात भारतीय रेल्वेत काम करणारे अनेक कामगार घाम, धूळ आणि उष्णतेमुळे स्किन इन्फेक्शनने त्रस्त होते. त्यांच्या त्वचेवर पुरळ आणि खाज येत होती, ज्यामुळे त्यांना इन्फेक्शनचा सामना करावा लागत होता. याच काळात Dr. V.P. Sidhan भारतीय रेल्वेमध्ये ट्रेनी डॉक्टर म्हणून जॉईन झाले. डॉक्टर सिद्धान यांचं कुटुंब चोलाईल घराण्यातलं होतं, जे पिढ्यानपिढ्या आयुर्वेदिक औषधं बनवत होतं. त्यामुळे त्यांना जडीबुटी आणि आयुर्वेदाचं प्रचंड ज्ञान होतं. रेल्वे कामगारांच्या त्वचा रोगांच्या तक्रारी बघून डॉक्टर सिद्धान यांना वाईट वाटायचं. त्यांनी ठरवलं या लोकांसाठी काहीतरी प्रभावी उपाय करायला हवा. मग त्यांनी आपल्या आयुर्वेदिक ज्ञानाचा वापर करत एक खास तेल तयार केलं. या तेलात त्यांनी 18 जडीबुटी आणि नैसर्गिक तेलांचं मिश्रण केलं, जसं की लिंब, तुळस, कडुनिंब आणि इतर औषधी वनस्पती. हे तेल त्यांनी कामगारांना लावायला दिलं आणि काही दिवसातच कामगारांच्या त्वचेच्या तक्रारी कमी होऊ लागल्या. हे तेल इतकं इफेक्टिव्ह ठरलं की त्यांच्याकडे या तेलासाठी खूप मागणी होऊ लागली. फक्त रेल्वे वर्कर्सच नाही तर इतर ठिकाणीही या तेलाची मागणी होऊ लागली. पण या तेलाचा एकच प्रॉब्लेम होता, हे तेल खूप चिकट होतं, त्यामुळे ते अप्लाय करणं अनेकांना विचित्र वाटायचं. मग त्यांच्या मित्रमंडळींनी त्यांना सुचवलं की याच औषधी गोष्टींचा उपयोग करून एक साबण बनवता येऊ शकतो. आणि 1969 साली त्यांच्या स्वयंपाकघरातच डॉक्टर सिद्धान आणि त्यांच्या पत्नीने मिळून हाताने साबण बनवायला सुरुवात केली. या साबणात तेच 18 औषधी गुण टाकले गेले आणि त्यांचं नाव ठेवलं गेलं Medimix, म्हणजेच मेडिसिन आणि मिक्सचर. सुरुवातीला हा साबण लाल काळ्या रंगाच्या साध्या पॅकेजिंगमध्ये यायचा. तेव्हा हा साबण डॉक्टर्स प्रिस्क्राईब सोप म्हणून विकला जायचा, पण तेव्हा तो चेन्नईच्या काही फार्मा कंपन्यांकडेच होता. पुढे 1970च्या दरम्यान पेरांबूरमधील एका छोट्या भाड्याने घेतलेल्या खोलीत फक्त एका कर्मचाऱ्यासह त्यांनी उत्पादन सुरू केलं. हळूहळू हा साबण सगळीकडे विक्रीसाठी ठेवण्यात आला. पण अचानक 1980च्या दशकात सुरुवातीला कामगारांच्या एका मोठ्या संपामुळे त्यांना हा कारखाना बंद करावा लागला. पण पुढे 1983 मध्ये काम पुन्हा सुरू झालं आणि सिधान यांचे जावई AV Anup आणि मुलगा प्रदीप चोलाईल यांनीही या व्यवसायात उडी घेतली. चेन्नईच्या माधवराम इथे त्यांनी नवीन कारखाना सुरू केला. सुरुवातीला फक्त 5000 साबण रोज बनायचे, पण 1985 पर्यंत ही क्षमता 50,000 साबणांपर्यंत वाढली.
पण Medimix इथेच थांबलं नाही. 1990च्या दशकात त्यांनी आपला व्यवसाय वाढवला. साबणाबरोबरच face wash, body wash, moisturiser आणि शॅम्पू सारखी उत्पादनं बाजारात आणली. 2000च्या दशकात त्यांनी क्युटी क्युरा आणि कृष्णा तुलसी सारखे नवीन ब्रँड्स जोडले आणि आता तर ई कॉमर्सच्या जमान्यात त्यांनी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरही आपली हजेरी लावली आहे. आज Medimix ही फक्त साबणाची कंपनी नाही, तर ट्रस्टेबल आयुर्वेदिक ब्रँड बनलाय. 2024 मध्ये चोलाईल कंपनीची उलाढाल 400 कोटींच्या घरात आहे. एका स्वयंपाकघरात निर्माण केलेला हा साबण आज 30हून अधिक देशांमध्ये विकला जातोय आणि जगातला सर्वात जास्त विकला जाणारा हाताने बनवलेला साबण म्हणून ओळखला जातोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.